Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या दोन सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर मानसी आणि तेजस हे दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये कशा प्रकारे पडणार आहेत ह्या व्हिडिओमधून आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, ही मानसी या तेजसच्या घरी रूम घेऊन भाड्याने राहत असते आणि आता तेजसला सुद्धा आपल्या तात्यांनी आणि गायत्री मॅडमने या तेजसला घराबाहेर राहण्याची शिक्षा दिलेली असते. त्यामुळे तेजसचं सर्व लक्ष मानसीवरच असतं आणि मानसीला सुद्धा खिडकीमधून तेजस दिसत असतो. दोघेही एकमेकांवर सारखे लक्ष ठेवून असतात. त्याचवेळेस आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांच्या जवळ असतात. तर तेजस या मानसीला बोलतो की मला सांगा लकी जाम, तुम्ही थोडं का होईना रणजित रावांना मिस करताना? त्यावर इकडे ही मानसी या तेजसला सांगते की नाही हो राष्ट्रहित, मी कुणालाही मिस करत नाहीये. त्यावर आता तेजस या मानसीला बोलतो की एक काम करा, तुमचे डोळे बंद करा. त्यावर मानसी बोलते की कशाला डोळे बंद करायचे राष्ट्रहित? त्यावर तेजस हा बोलतो की आपण आपले स्वतःचे डोळे बंद केल्यावर जे चेहरे आपल्या डोळ्यासमोर येतात ना, त्या व्यक्तींना आपण नक्कीच मिस करत असतो, असे हा तेजस या मानसीला सांगतो. आता मित्रांनो, ठरलेल्याप्रमाणे मानसी ही झोपण्यासाठी जाते. आता ही मानसी झोपलेली असते तेव्हा मानसी ही आपले डोळे बंद करते. आता ह्या मानसीला डोळे बंद केल्यानंतर तेजसचा चेहरा समोर दिसतो. त्यावर आता ही मानसी लगे डोळे उघडते आणि बोलते की मी मिस्टर राष्ट्रहितांना मिस करते की काय आणि मी राष्ट्रहितांच्या प्रेमात पडले, असे ही मानसी आपल्या मनाशी बोलते. मानसीच्या जवळ मानसीची आई संपदा आणि निधी ह्या सुद्धा झोपलेल्या असतात. तर मित्रांनो, आता मानसी ही तेजसच्या प्रेमामध्ये पडणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.